सूरमणी दत्ता चौगुले सांस्कृतिक सभागृह संदर्भामध्ये लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन. वसमत येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील वसमत परभणी रोडवर लहुजी क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी सूरमणी दत्ता चौगुले सांस्कृतिक सभागृह संदर्भामध्ये रास्ता रोको करण्यात आलं. यावेळी लहुजी क्रांती मोर्चाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी लहुजी क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते काय म्हणाले पाहूयात.
बहुजन क्रांती मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टी आणि गुरु रविदास क्रांती मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी शहरात रस्ता रोको करण्यात आलेला आहे. मी लखन चव्हाण, बहुजन मुक्ती पार्टीचा युवा प्रदेश अध्यक्ष. आज आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी जे शहरामध्ये रस्ता रोको केलेला आहे याचा काय आहे की आमच्यासोबत, आमच्या समाजासोबत या ठिकाणी भेदभाव झालेला आहे. म्हणजेच या ठिकाणी जे सूरमणी दत्ता चौगुले सभागृह नगरपालिकेच्या वतीनं बांधण्यात आलं होतं, नगरपालिका ही कुठल्या एका व्यक्तीची नसते, ती सर्व जनतेची असते आणि सर्व सामान्यांची असते. आणि त्या नगरपालिकेचं जे सभागृह आहे त्या सभागृहामध्ये आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून प्रबोधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर असा कार्यक्रम आम्ही घेणार होतो, तर या ठिकाणी आम्ही रीतसर असा प्रशासनाला अर्ज केल्यानंतर इथल्या प्रशासनानं आम्हाला लेखी उत्तर दिलं की हे जे सभागृह आहे त्या सभागृहाचा लिलाव झालेला नाही आणि त्याचं उद्घाटन झालेलं नाही, म्हणून हे सभागृह तुम्हाला कार्यक्रमासाठी देता येत नाही, असा लेखी पुरावा माझ्याकडे आहे. मग आम्ही त्या ठिकाणी त्या लेखी पुराव्याला पाहिल्यानंतर.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, NTV news Marathi.